नमस्कार जय हिंद विद्यार्थी मित्र हो, मी अमोल देशमुख परत एकदा स्वागत करतो. उच्च न्यायालय भरतीची दोन हजार दोनशे अठ्ठावीस जी पदं आहे तर त्या संदर्भामध्ये जी आर जो आहे तर तो पंधरा ऑक्टोबरला प्रकाशित झालेला आहे. संदर्भात जी आरमध्ये नेमकं पदं कोणती कोणती आहेत आणि जाहिरातीविषयी आपल्याला भाकीत करता येऊ शकतं. संपूर्ण विश्लेषण आपण यामध्ये करणार आहोत आणि तयारीचंही मार्गदर्शन करणार आहोत. तयारीच्या दृष्टिकोनातून आपण उच्च न्यायालय भरती जी आहे तर त्यासाठी लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपाची बॅच सुरू केलेली आहे, ज्यामध्ये संपूर्ण विषय जे आहेत तर ते तुमचे कव्हर केले जाणार आहे. ही आपली पाच जणांची पंच शिक्षकांची जी कमिटी आहे तर ती तुम्हाला यासाठी मदत करणार आहे. ही जर बॅच तुम्हाला जॉईन करायची असेल तर यावरती लगेचच आता हे आपलं ॲप्लिकेशन आहे, डाउनलोड करा. सत्तर सहासष्ट एकशे पंचावन्न तीनशे पंचावन्न या नंबरवरती तुम्ही तुम्हाला काही दिक्कत, डाऊट, क्वेरी, परेशानी आली तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. न आता पाच हजार दोनशे एकवीस पदं जे जानेवारी पाच जानेवारीच्या नंतर येणार आहेत ती वेगळी भरती आहे. दोन हजार दोनशे अठ्ठावीस पदांची जी भरती आहे ती वेगळी आहे. काल परवा काल परवा जो जी आर आलेला आहे, ठीक आहे, जे स्टेनोचे जे वेगळे पद आलेले आहेत ही देखील जाहिरात वेगळी आहे. याची फॉर्म भरायची जी तारीख आहे तर ही दहा ऑक्टोबरपर्यंत आहे, दहा नोव्हेंबरपर्यंत आहे. ही एका व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे, ठीक आहे. ही हायकोर्टची भरती आहे. दहा अकरा दोन हजार पंचवीसपर्यंत स्टेनोग्राफरचे लोअर आणि जे हायर जे पद आहेत तर ते पद आहेत. सदरील व्हिडिओ जर तुम्ही पाहिला नसेल तर तोही चेक करू शकता. ना आता येऊया आपल्या या दुसऱ्या जाहिरातीवरती, ज्यामध्ये आपल्याला दोन हजार दोनशे अठ्ठावीस पदाबद्दल काय करायचं आहे की हा जी आर आहे तर तो हा जी आर काय आहे समजून घ्यायचा आहे. हा जो जी आर आहे हा उच्च न्यायालय, ठीक आहे, बघा या ठिकाणी काय आहे, उच्च न्यायालय भरती मुंबई आणि नागपूर औरंगाबाद खंडपीठाकरता पदनिर्मिती करण्यात आलेली आहे. मा न्याय आणि विधी विभागामार्फत हा जी आर जो आहे तर तो प्रकाशित झालेला आहे. पंधरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला हा आलेला आहे. आणि यामध्ये <clears throat> मनुष्यबळाच्या कमतरतेमुळे, यामध्ये काय सांगण्यात आलेलं आहे की मनुष्यबळाच्या कमतरतेमुळे न्यायालयीन कामकाजात अडथळा निर्माण होत असल्याचे उच्च न्यायालयाच्या निदर्शनास आल्याने, ठीक आहे, एक बावीस दहा दोन हजार चोवीस पासून हे प्रशासनानं दिलं होतं, ठीक आहे. आणि या अहवालामध्ये मुंबई शाखा, अपील शाखा, औरंगाबाद, नागपूर खंडपीठाकरता गट अ ते गट ड पर्यंतच्या संवर्गात अतिरिक्त पदाची आवश्यकता असल्याचे दिसून आले होते. आणि म्हणून त्यांनी काय केलेलं आहे की दोन हजार दोनशे अठ्ठावीस पदे निर्माण करण्यात यावी, त्या अनुषंगाने खर्च जो आहे तर त्याला मान्यता देण्यात येत आहे. ठीक आहे, म्हणजे आकृतीबंध तयार झालेला आहे, वित्त विभागाची मान्यता देखील आलेली आहे. सेवा प्रवेश नियम फक्त याचे बाकी आहेत की जाहिरात तुम्हाला सडनली कधी दिसू शकते, तयारीला वेळही मिळणार नाही. आता यामध्ये पदं कोणकोणती आहेत बघा, मास्टर सहाय्यक प्रोथोनोटरी जे फोरचं पद आहे, ठीक आहे, दहा पद आहे मूळ शाखेमध्ये आणि एकूण दहा पदं आहेत, ठीक आहे. Then master प्रशासन आहे, मास्टर व सहाय्यक प्रोथोनोटरी जे फोरचा आहे एक लाख ऐंशी हजारापर्यंत एक लाख बावीस हजार ते चार पदं आहेत. हे मूळ शाखेला आहे. असोसिएट जे आहे तर ते चौदा पदं आहेत. ठीक आहे. मास्टर प्रशासन जे आहे तर ते अठरा पदं आहेत. राजशिष्टाचार अधिकारी आणि कोर्ट एस सव्वीसचं पद आहे दोन लाख अकरा हजार ब्याऐंशी हजार दोनशे ते दोन लाख अकरा हजारपर्यंत पद आहे. <clears throat> पगार आहे तीन पद आहे. मुख्य अनुवादक आहे, ठीक आहे, सहाय्यक प्रबंधक आहे <clears throat> S सव्वीस एस सव्वीसचं पद आहे. सहाय्यक प्रबंधक जे आहेत ना तर ते मुख्य शाखेला जे आहेत तर ते तेवीस पद आहेत. ठीक आहे. गट अ ची पदं आहेत. मुख्य ग्रंथपाल जे आहेत तर ते आहे एस ट्वेंटी सिक्सचं पद आहे, एक पद आहे ग्रंथपाल आहे, उप मुख्य अनुवादक आहे. मी हा सगळा जी आर जो आहे तर तो तुमच्यासोबत शेअर करणार आहे आपल्या Telegram चॅनलला. ठीक आहे, बघून घ्या. हे जे आहेत हे पद जे आहेत हे पद आलेले आहेत. या पदांसाठी शिक्षण काय लागणार आहे, वय काय असणार आहे, कागदपत्र कोणकोणती लागणार आहे, काय अनुभव अनुभव लागणार आहे की नाही, सदरील माहिती पुढच्या एक ते दीड महिन्यामध्ये येणार आहे. ठीक आहे. गट ब मधले पद बघूया. कक्ष अधिकारी आहेत, ठीक आहे, कक्ष अधिकारी आहे, वरिष्ठ भाषांतरक आहे, कोर्ट किपर आहे. कक्ष अधिकाऱ्याची एक्कावन्न पद आहे, जी एम पी एस सीची ग्रुप बी ग्रुप सीची मुलं जी तयारी करत असतील तर त्यांच्यासाठी देखील कदाचित चान्स असू शकतो. जर एल एल बी नाही मागितलं तर इथं जे ज्यांचं ग्रॅज्युएशन झालेलं असेल त्यांना खूप चांगल्या पद्धतीने चान्स असू शकतो. उपग्रंथपाल आहे दोन आहे. अशी गट ब ची जी आहेत ना तर ती दोनशे सदुसष्ट पदं जी आहेत ना तर ती आहे. सॉफ्टवेअर इंजिनियर पण आहे, हार्डवेअर इंजिनियर पण आहे, ज्यांचं इंजिनिअरिंग झालेलं असेल. एस ट्वेंटीचं पद आहे, एस ट्वेंटीचं पद आहे भाऊ. ठीक आहे, एम पी एस सीमधूनही मिळत नाही, ग्रुप बी ग्रुप सीमधूनही मिळत नाही, तर चांगली अशी संधी आलेली आहे. Then <clears throat> गट क मधले बघूया. स्टेनोग्राफर उच्च लघुलेखक एस ट्वेंटीचं पद आहे, ज्यांचं स्टेनो आणि टायपिंग झालेलं आहे त्या पोरांसाठी जागा आहे किती आहे चौदा. निम्न श्रेणी लघुलेखक अठरा, एस अठराचा आहे पंचावन्न आहे. ज्या आपण आता याच्या दोन जाहिराती पाहिल्यात ना, ठीक आहे, कोणती ही जी लोअर आणि हायर जे ग्रेडर आहेत, ठीक आहे, स्टेनोग्राफरचे, हे त्यांची ज्या आहेत तर त्यांच्या जाहिराती नंतर आहे, त्यांच्यासाठी लेखी परीक्षा होणार आहे. हे जे आपण याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये पाहिलं तर याच्यासाठी कसली परीक्षा होणार नाही. त्यांनी सरळ सरळ सांगितलेलं आहे काय की बाबा तुमची अगोदर, एक मिनिट मी दाखवतो तुम्हाला कुठे येतं, चौथं पेज, चौथ्या पेजवरती आहे. हा पण मी जी आर जो आहे तर तो आपल्याकडे टाकून देईल मी, डोंट वरी. हां, चौथ्या पेजवर, हां बघा चौथ्या पेजवरती आलेला आहे. इथं शॉर्ट हँड चाळीस मार्काची टेस्ट आहे. हे जे आता द जे दहा तारखेपर्यंत ज्यांचा फॉर्म भरणं चालू आहे ना त्याच्यासाठी लेखी परीक्षा नाही आहे. पार्ट वनमध्ये काय शॉर्ट हँड चाळीस मार्काची टेस्ट आहे, नंतर टायपिंग टेस्ट आहे चाळीस मार्काची, चारशे शब्दांसाठी तुम्हाला टाईप करायचं आहे, स्पीड ॲक्युरसी चेक होणार आणि नंतर तुमचा <coughs> वायवा वोसी होणार वीस मार्काचं, म्हणजे तुमची मुलाखत जी आहे तर ती वीस मार्काची होणार आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीचं हे जे पद आहे ते आहे. कनिष्ठ भाषांतरक आहे, एस अठराचं पद आहे. ठीक आहे, सदोतीस यामध्ये काय आहे तर पद आहेत. सहाय्यक कक्षाधिकारी तीनशे सदुसष्ट आहे. ठीक आहे, असिस्टंट सेक्शन ऑफिसर एस अठराचं पद आहे. ब्याण्णव एकशे बावन्न सत्याऐंशी पंचेचाळीस म्हणजे खंडपीठ नाशिक, नाशिक नाही समजा नागपूर आणि औरंगाबाद मुख्य शाखा आणि बेंच इथे सुद्धा खूप चांगले पद आहे. तीनशे शहात्तर गट कचं पद आहे, याच्यासाठी देखील तुम्ही तयारी करू शकता. आतापासून तुम्हाला सांगतोय मी, वेळ आहे, संधी आहे, संधीचं सोनं करायसाठी तुम्ही किती प्रयत्न करता याच्यावर अवलंबून आहे तुमचं यश तुम्हाला मिळणार आहे का हुलकावणी देणार आहे. ठीक आहे, कनिष्ठ भाषांतर काय, सॉफ्टवेअर प्रोग्रामरचे दोन जागा आहेत, सहाय्यक ग्रंथपाल तीन जागा आहेत, वरिष्ठ सहाय्यक दोन जागा आहेत. लिपिक, हे पहा लिपिक सातशे पस्तीस, किती सातशे पस्तीस. मी हजारो वेळ सांगितले तुम्हाला की तुम्ही लिपिक पदासाठी तुम्ही अत्यंत म्हणजे जिकरीचे प्रयत्न करायला पाहिजे. ग्रॅज्युएशन झालं असेल टायपिंग करायची, निमूटपणे पुस्तकात डोकं घालायचं, चारही विषय गणित, गणित बुद्धिमत्ता, इंग्रजी, मराठी, जी के जी एस हे चार विषय करून ठेवायचे, रपक्यात पद मिळू शकतं. ठीक आहे, सातशे पस्तीस हे पद आहेत, ती पाच हजार दोनशे एकतीस येणार ती तर प्युअर लिपिकची आहे. त्यामुळे तुम्हाला आतापासूनच मी सांगतोय खूप अप्रतिम चान्स आहे. दोन हजार तेवीस चोवीसमध्ये ज्यांनी ज्यांनी सॅनिटरी इन्स्पेक्टर आणि फायर ब्रिगेडचा, फायर अँड सेफ्टीचा कोर्स केला होता ना, ते पोरं लागून गेले. आता ज्यांनी ज्यांनी लिपिक पदासाठी टायपिंग आणि ज्यांचं ग्रॅज्युएशन असेल ना, जे प्रयत्न करत असतील ना, ते लोक असे पटापट पटापट लागून जाणार आहेत. ठीक आहे, त्यामुळे हा खूप चांगला चान्स आलेला आहे. अशी गट कची, ठीक आहे, ए ए सी ऑपरेटर जे आहेत, वाहन चालक आहेत, तर यांच्या देखील तीस जागा आणि या चार जागा आहेत. बाराशे किती आहेत जवळपास बाराशे अठ्ठावन्न जागा ज्या आहेत तर त्या गट कच्या आहेत. आणि गट ड साठी गट ड च्या ज्या जागा आहेत तर त्या देखील किती आहे, सहाशे अकरा आहे. आता गट ड मध्ये कोणकोणते आहेत ते पण एकदा मी वाचून दाखवतो, जास्त वेळ घेणार नाही. ठीक आहे, बघा सहाय्यक पुस्तक बांधणीकार आहे, जमादार आहे, अतिरिक्त जमादार आहे, पुस्तक बांधणीकारच्या तेवीस पदं आहे, बांधणीकार बाइंडर बुक बाइंडर वगैरे याचं ते चौदा पदं आहे, वरिष्ठ बांधणीकार आहे. Then फायलरचे जे जागा आहेत तर त्या बेचाळीस आहे, फायली वगैरे व्यवस्थित ठेवणे याच्यासाठी पद आहे. ते हवालदार जे आहेत तर ते दहा आहेत, वरिष्ठ ग्रंथपाल परिचर दोन आहेत, ग्र ग्रंथालय परिचर तीन आहेत, मुख्य माळी एक आहे, नाईक पद जे आहे तर ते तेरा आहे. नगर परिषदमध्ये नाईक पद होतं ते आता त्यांनी काय केलं, बंद केलेलं आहे, रद्द केलेलं आहे, ते आता याच्यात भरणारच नाही आहे. ठीक आहे, महानगरपालिकेत देखील नाईक नावाचं पद होतं ते देखील त्यांनी काय केलेलं आहे की काढून टाकलेलं आहे, पण इथं आहे. आणि एस फोरचं जनरली कुठलीही भरती पाहिली तर तुम्ही एस वनचं त्यामध्ये पद असतं, एवढी पगार त्यामध्ये कधीच नसते, पण हे यामध्ये तुम्हाला चांगली पगार आहे. मोटार यांत्रिकी आहे, ठीक आहे, दूरध्वनी तंत्र, टेलिफोन ऑपरेटर, टेलिफोन ऑपरेटरचं देखील पद आहे बघा, दोन जागा आहेत. ठीक आहे, यंत्रचालक फोटोकॉपीचे दहा जागा आहेत, बाइंडर बॉय आहे दहा आहेत. ठीक आहे, Then सगळ्यात महत्त्वाचं जे आहे तर ते शिपाई पद आहे. शिपाई पदासाठी तीनशे पासष्ट आहे. मुंबई हायकोर्टमध्ये तीनशे पासष्ट शिपाई पदासाठी दहावी बारावी पास जे असतील, आता सेवाप्रवेश नियम काय येतात त्यावरती आहे, पण कदाचित बारावी पासवरती किंवा दहावी पास विद्यार्थ्यांना देखील चान्स असणार आहे. आतापासून चार विषयामध्ये डोकं खुपसा. आतापासूनच, म्हणजे मी हे नाही म्हणत की तुम्ही माझाच कोर्स करा, कोणाचाही करा, पण आता वेळ आहे, खूप चांगली संधी आलेली आहे, तुम्ही बिलकुल या पदासाठी आतापासून टार्गेट करा. ठीक आहे. आणि आता तुम्ही किती मेहनत करताय याच्यावरच डिपेंड आहे की तुम्हाला पद मिळणार आहे की नाही. जाहिराती आल्यानंतर तर सगळेच बोरं लागतात, जाहिरात ते पाऊस पडल्यानंतर मेंढकं बाहेर येतात, तसं जाहिरात आल्यानंतर पास होणारे किंवा प्रयत्न करणारे विद्यार्थी जे आहेत ना तर ते तुम्हाला दिसणार नाही कधी. अगोदर जो शांततेत मेहनत करेल त्यालाच फळ मिळणार आहे. ठीक आहे. पहारेकरी जे आहेत तर ते अठरा पदं आहेत. सफाईगार चोवीस पदं आहेत. सफाईगार नावाचं पद महाराष्ट्र शासनानं रद्द बातल केलेलं आहे, कोणत्याही डिपार्टमेंटमध्ये नाही आहे. सफाई कारागिराचं पद इथं आहे. स्वयंपाकी कुक जे आहे तर ते चोवीस पदं आहेत. ठीक आहे. स्वयंपाकी आणि शिपाई याची पाच पदं आहेत. माळी उद्यान मजदूर महिला, महिला उद्यान मजदूर, ठीक आहे, बारा पदं आहे, महिलांसाठी हे चांगलं पद आहे. असे एकूण सहाशे अकरा पदं आहेत आणि एकूण दोन हजार दोनशे अठ्ठावीस पदं जे आहेत तर ते यासाठी आहेत. आपल्या अकॅडमीचे मी तुम्हाला सांगतो, महाराष्ट्रातून सगळ्यात जास्त रिझल्ट देणारी आपली अकॅडमी भविष्यामध्ये असणार आहे, हा माझा विश्वास आहे. आणि मी जे एवढं तुमच्यासाठी काम करतो आणि जे झपाटून तुमच्यासाठी मेहनत करण्याचा प्रयत्न करते आपली सगळी टीम, आणि तुमच्यातही मला असं वाटतं की ती एनर्जी ट्रान्सफॉर्म होत असेल, तर त्यामुळे तुम्ही या संधीचं सोनं करायसाठी तुम्ही किती तत्परतेने तुम्ही प्रयत्न करता हे तुमच्यावर डिपेंड आहे. परत एकदा आता ही जी आपली जी बॅच आहे तर त्या बॅच बॅच तुम्ही जे आहे तर ती जॉईन करू शकता. ठीक आहे. आतापासूनच ही लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपाची बॅच आहे. मी स्वतः इंग्रजी शिकवत आहे, संभाजी सर मॅथ रिझनिंग शिकवत आहेत आणि आपले दो जे सगळे शिक्षक लोक आहेत तर ते म्हणजे संभाजी सर असेल किंवा विकास सर असेल ते चांगल्या पदावरती नोकरी करत आहेत आणि त्यांनी स्वतः हा पद देखील मिळवलेला आहे. मी स्वतः एक शिक्षक आहे I T I कॉलेजला. तर त्यामुळे ज्यांनी हा रस्ता पार केलेला आहे त्यांनी जर आपल्याला गायडन्स केलं तर मला असं वाटतं की आपल्याला त्याचा फायदा होऊ शकतो. बाकी व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये तुमचे काही दिक्कत, डाऊट, क्वेरी, परेशानी असतील तर ते नोंदवू शकता. आता पुरतं एवढंच थांबतो, पुन्हा भेटू. राम राम.